नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमातली आजची 185वी गझल आपल्यासमोर सादर करतोय. या उपक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन आहे. उद्या 25 डिसेंबर ख्रिसमस आहे. राष्ट्रीय ग्राहक दिन आणि ख्रिसमस या दोन्हीच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे ग्राहक. ग्राहक दिनाच्या निमित्तानं. पण तत्पूर्वी एक मतला आणि दोन शेर. या याची राहून गेली कैक येणी, या याची राहून गेली कैक येणी, मात्र मी नाकारली नाही तर देणी. या याची राहून गेली कैक येणी, मात्र मी नाकारली नाही तर देणी. चेहरे रेखीव हे बेजार सारे, चेहरे रेखीव हे बेजार सारे, पत्थरांची ती बरी कोरीव लेणी. चेहरे रेखीव हे बेजार सारे, बेजान सारे, पत्थरांची ती बरी कोरीव लेणी. हुंदका माझा मला हलकाच वाटे, हुंदका माझा मला हलकाच वाटे, सांत्वनांची साथ भलती जीव घेणी. हुंदका माझा मला हलकाच वाटे, सांत्वनांची साथ भलती जीव घेणी. गझल आहे, गझलेचं नाव ग्राहक. सेल पाहुनी भुलतो ग्राहक, सेल पाहुनी भुलतो ग्राहक, सहज सेलला फसतो ग्राहक. सेल पाहुनी भुलतो ग्राहक, सहज सेलला फसतो ग्राहक. शेजाऱ्याच्या यादीवरती, शेजाऱ्याच्या यादीवरती विसंबलेला असतो ग्राहक. शेजाऱ्याच्या यादीवरती विसंबलेला असतो ग्राहक. सामानाची घरात गर्दी, सामानाची घरात गर्दी, आपोआपच करतो ग्राहक. सामानाची घरात गर्दी आपोआपच करतो ग्राहक. व्यापाऱ्यांची हेराफेरी, व्यापाऱ्यांची हेराफेरी ओळखूनही फसतो ग्राहक. व्यापाऱ्यांची हेराफेरी ओळखूनही फसतो ग्राहक. फसविले सतू त्यास नव्याने, फसविले सतू त्यास नव्याने, तरी रोज तो बनतो ग्राहक. फसविले सतू त्यास नव्याने, तरी रोज तो बनतो ग्राहक. एकजुटीचा झेंडा हाती, एकजुटीचा झेंडा हाती, कधी कधी पण धरतो ग्राहक. एकजुटीचा झेंडा हाती, कधी कधी पण धरतो ग्राहक. सेल पाहुनी भुलतो ग्राहक, सहज सेलला फसतो ग्राहक. सहज सेलला फसतो ग्राहक.
धन्यवाद.